विवाहित महिला असो, अविवाहित तरुणी किंवा अल्पवयीन मुलगी असो, जर या महिलांवर जर बलात्कार झाला तर देशातील मीडिया, सोशल मीडिया, जनता लगेच एकजूट होते, जागरूक होते आणि ती दोषीला फाशी देण्याची मागणी करते. हे करणं योग्य आहे आणि हे सगळं काही झालंच पाहिजे आणि बलात्काऱ्यांना, दुष्कर्म करणाऱ्यांना शिक्षा होणे गरजेचेच आहे. पण जर इथे स्त्रीवर नाही तर एखाद्या तरुणावर जर बलात्कार होत असेल तर काय करायला हवं? होय मित्रांनो, विचार करून डोक्याला मुंग्या येणारी ही एक घटना आहे, सत्य घटना आहे दिल्लीमध्ये घडलेली. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतरच तुम्हाला समजेल व्हिडिओ महत्त्वाचा होता किंवा नव्हता. मग तुम्ही व्हिडिओ बघूनच ठरवू शकता व्हिडिओला लाईक करायचं किंवा नाही. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो, ही घटना सुरू होते. एक तरुण मुलगा आहे, त्याचं नाव आहे सौरभ आणि तो दिल्लीमध्ये राहत असत. काही दिवसापूर्वी या तरुणाच्या वडिलाची मृत्यू झाली आणि हा जो तरुण आहे तो एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता आणि त्याच्या घरामध्ये आई, बहीण आणि तो हे तीन लोक राहत आणि बहीण सुद्धा शिकत होती. घराचं सगळं खर्च याच तरुणावर येऊन पडलेलं होतं. तर हा तरुण मुलगा कॉलेज करत पार्ट टाईम जॉब करत असत. तो delivery boy हे जॉब करत होता. तो दररोज संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत डिलिव्हरी जी काय येईल तो डिलिव्हरी घरापर्यंत पोहोचवायचा. एके दिवशी तो कॉलेजमधून घरी आला आणि कामावर निघून गेला. त्या दिवशी डिलिव्हरी अत्यंत कमी होती आणि तो उदास झाला आणि तो त्याच्यासोबतच्या डिलिव्हरी बॉयला बोलला, अरे यार, माझं तर कॉलेज चालू आहे, कॉलेजची फीस भरायची आहे, बहिणीच्या कॉलेजची फीस, घरदारचा खर्च माझ्याकडून कसं होईल? म्हणून तो त्या दिवशी अत्यंत उदास राहत होता, म्हणजे राहिला आणि तो कंटाळून घरी येण्यासाठी निघाला. मग त्याला अचानक रात्री 12 वाजता एक कॉल आले आणि त्या तरुणीने नाव स्वतःचं ईशा हे नाव सांगितलं.
मग तो तिथून निघून गेला रेस्टॉरंटमध्ये. त्या तरुणीने बर्गर आणि पिझ्झा ऑर्डर केली होती आणि त्या ठिकाणापासून त्याला 10 किलोमीटर अंतरावर ही डिलिव्हरी द्यायची होती. मग तो त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. मग मोठ्या घरातून एक तरुणी बाहेर आली आणि ती म्हणाली, तू इथेच थांब, मी पैसे घेऊन येतो. म्हणून ती आतमध्ये निघून गेली. पण जाता जाता ती परत येऊन बोलत होती, बोलली, जर तुला काही अडचण असेल, काही त्रास होत असेल तर तू आतमध्ये सुद्धा येऊ शकतोस. तो तरुण बोलला, नाही नाही, मी इथेच ठीक आहे. मग ती परत फोर्स करू लागली, म्हणून तो आतमध्ये आला आणि ती तरुणी त्या तरुणाजवळ येऊन म्हणाली, तुला तर मी पैसे देईनच, पण आज तू आमच्याबरोबर पार्टी कर. सौरभ हा संस्कारी मुलगा होता. तिथे एकही पुरुष मंडळी नव्हती, फक्त 5 मुली होत्या. आणि तो म्हणाला, नाही नाही, मी नाही करू शकत. तर ती जोर देऊन तरुणावर दबाव टाकत आणि ती बोलत, तू आमच्यासोबत पार्टी कर, नाहीतर तुझ्यावर बलात्कारची केस करेन, हरासमेंट केस तुझ्यावर आम्ही ठोकू, अशी धमकी दिली आणि तो तयार झाला. मग तो तरुण आतमध्ये गेल्यानंतर त्या तरुणीने त्या सौरभला ड्रिंक ऑफर केली आणि तो ड्रिंक करायला सुद्धा तयार नव्हता. मग प्रेशर देऊन त्या तरुणाला ड्रिंक देऊन ती म्हणाली, तू आत बेडरूममध्ये जा. तो बेडरूममध्ये गेला. बेडरूममध्ये गेल्यानंतर ईशा तिथे आली आणि या तरुणावर ते सर्व काही करत होती जे करायला नको होतं. मग एकामागून दोन, दोन मागून तीन असे करून एकूण 5 तरुणी त्या तरुणाच्या शरीरावर इकडून तिकडे उड्या मारत. तो मुलगा फार त्रास सहन करत होता. मग त्या तरुणावर सलग 3 ते 3.5 तास ही क्रिया सुरू, म्हणजे ही क्रिया करत होत्या त्या तरुणी. मग त्या तरुणींची ड्रिंक म्हणजे नशा उतरल्यानंतर 3:30-4च्या दरम्यान त्या तरुणी त्या मुलाला बोलल्या की तू आता इथून निघून जा. तो तरुण सकाळी 4 वाजता उठून बाईक स्टार्ट करून घरी निघून आला. त्याच्या घरच्या लोकांनी विचारलं की तू रात्रभर कुठे होतास? तो बोलत होता की मी माझ्या मित्राकडे होतो. मग याच तरुणाने काही दिवसानंतर त्याचा जिवलग मित्र त्याला भेटला आणि ही सगळी घटना त्या तरुणाने मित्राला सांगितली. तो मित्र म्हणजे त्या तरुणाचा मित्र पत्रकार आहे आणि त्या पत्रकाराने एक आर्टिकल छापलं आणि वेबसाईटवर पोस्ट केल्यानंतर ही सगळी जी काही घटना आहे ती माझ्यापर्यंत आली आणि मी त्या आर्टिकलपर्यंत पोहोचून आजचं माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमधून मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला सांगा मंडळी, जर तरुणीवर बलात्कार होतो तर शिक्षा होणं गरजेचंच आहे. मग जर पुरुषांवर जर असे अत्याचार होत असतील तर याला जबाबदार कोण? तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मी भेटतो तुम्हाला एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.